हिंगोलीत श्री गणेश आयोगाच्या आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालयाच्या सहकार्याने रुद्राक्ष गणेश मंडळासमोर आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली झालेले हे शिबिर डॉक्टर नामदेव कोरडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी तालुका अधिकारी गणेश जोगदंड, प्रमुख doctor B R Pudge, doctor Chavan, Shubhada Tambile आदींसह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष गौरव झुनझुनवाला, आदित अग्रवाल, मोहित अग्रवाल, निलेश दूध व सदस्य उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
कार्यक्रमाचा कार्याध्यक्ष दर्शित अग्रवाल आहे. तर अ, आमच्या मंडळात आम्ही अ, श्री गणेशाचे आरोग्य हे आरोग्य अभियान हे राबवलेलं आहे. आज श्री नामदेव डॉक्टर नामदेव कोरडे सर यांच्या यांना आम्ही संपर्क साधून हे कार्यक्रम अ, आमच्या मंडळामध्ये घेण्यात आलेला आहे. तर ह्या ह्या कार्यक्रमामुळे जनसामान्यामध्ये जे दहा लाखापर्यंत जे त्यांना शस्त्रक्रिया आहे ते मोफत उपचार ह्याच्यामध्ये होईल आणि जे काही त्यांना दुसरं काही उपचार आहे ते समजा इथं नाही होत असेल तर हे अ, डॉक्टर साहेब त्यांना रेफर करतील आणि सगळ्यांचं ते उपचार करण्यात येईल, मोफत उपचार करण्यात येईल. तर जनसामान्यामध्ये अ, ला यांना यांचा खूप फायदा भेटेल. धन्यवाद.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून श्री गणेशाचा आरोग्य आरोग्याचा हे अभियान पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राबवलं जात आहे. तर प्रत्येक गणेश मंडळांच्या ठिकाणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या माध्यमातून हे शिबिर राबवले राबवले जात आहे. या शिबिरासाठी सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी आणि मुख्यमंत्री कक्षातील कर्मचारी या शिबिरासाठी योगदान देत आहेत. उद्देश असा आहे की मुख्यमंत्र्यांच्या ज्या योजना आहेत, मुख्यमंत्री सहायता निधी योजना आहे, ही जनसामान्यापर्यंत पोहोचावी. आपल्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत ए- एप्रिल एप्रिलपासून हा सुरू केलेला आहे कक्ष. तर आतापर्यंत आपण पंचवीस लाखाची मदत रुग्णांना दिलेली आहे, वेगवेगळ्या सिरियस रुग्णांना. तर या कक्षाची माहिती व्हावी लोकांपर्यंत, सर्वसाधारण लोकांची बी पी शुगर तपासणी व्हावी, याच्यामधून आयुष्यमान भारत कार्ड कार्ड काढले जावे. आणि आपल्या इथे मेडिकल कॉलेज झालेलं आहे. या मेडिकल कॉलेजचा या ठिकाणी डोळ्यांचे ऑपरेशन असतील, इतर कोणत्या सुविधा असतील आरोग्याच्या, तर या जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याच्या व्यापक दृष्टिकोनातून हे शिबिरं गावागावामध्ये लावलेले आहेत. आपल्या प्रत्येक गावामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि शहरी भागामध्ये सर्व गणेश मंडळावर ही शिबिरं लावलेले आहेत. या माध्यमातून जनतेना आम्ही असे आवाहन करतो की या ज्या शासकीय योजना आहेत आणि या शिबिरं आहेत यांचा आपण जास्तीत जास्त उपयोग घ्यावा आणि या शिबिराला शिबिरची मोहीम जी आहे यांना यशस्वी करावं असे आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.